काँग्रेस नेते दिग्विजय सिंग आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये युती संदर्भात महत्त्वाची चर्चा झाल्याची माहिती आहे. काँग्रेससोबत आघाडी करत ठाकरे बंधूंनी बीएमसी निवडणूक लढवावी, दिग्विजय सिंग आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. काँग्रेस हायकमांडनं दिग्विजय सिंग यांच्यामार्फत निरोप पाठवल्याची सूत्रांची माहिती आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा एकदा दिल्ली दौऱ्यावरती. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली सरकारविरोधात रॅलीचं आयोजन केलं गेलंय. दिल्लीत चौदा डिसेंबरला रामलीला मैदानावरती येण्याचं निमंत्रणही आहे. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. संदीप,
अगदी गौरी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची सगळी रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सुरू असतानाच दिग्विजय सिंग हे थेट मातोश्रीवर पोहोचलेले होते. उद्धव ठाकरे यांची त्यांनी भेट घेतलेली होती. त्यामुळे साहजिकच आहे राजकीय वर्तुळामध्ये याची चर्चा सुरू झाली होती, कारण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशी त्यांची ओळख आहेच, मात्र गांधी घराण्याचे एक विश्वासू सहकारी म्हणून दिग्विजय सिंग यांना ओळखलं जातं आणि ते खरंच कशासाठी गेले होते किंवा याची सगळी चर्चा सुरू झाली होती. त्याची दोन मुख्य कारणं आहेत जी आपण पुढारी न्यूजवर आता प्रेक्षकांना सांगतो. एक मुख्य म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसनं आणि दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रित निवडणूक लढवावी, त्याचबरोबर महाविकास आघाडीतले जे सगळे पक्ष आहेत, मग शरद पवारांचा पक्ष आणि इतर मित्र पक्ष, या सगळ्यांनी एकत्रित निवडणूक लढवावी हे खरं तर काँग्रेस हायकमांडचं मत आहे आणि त्यानुसार निर्णय घ्यावा असं असं म्हणणं जे हायकमांडचं आहे ते सांगण्यासाठी दिग्विजय सिंग आज थेट मातोश्रीवर पोहोचलेले होते. अद्याप ठाकरे बंधूंकडून किंवा उद्धव ठाकरे यांच्याकडून अधिकृतरित्या त्याबाबतचं कुठलंही म्हणजे वक्तव्य पुढं आलेलं नाही आहे. दिग्विजय सिंग यांचा प्रस्ताव शिवसेना असेल किंवा मनसे असेल हे मान्य करतात का हे बघावं लागेल, कारण कदाचित पंधरा तारखेला निवडणुकांची घोषणा होऊ शकते. त्यामुळे हे झालं एक. दुसरं, हिवाळी अधिवेशन संसदेचं सुरू आहे आपल्याला माहिती आहे, आणि त्यातच रविवारी चौदा तारखेला काँग्रेसने एका महारॅलीचं आयोजन रामलीला मैदानावर केलेलं आहे, ज्या मैदानावर सगळे विरोधक पुन्हा एकदा एकवटणार आहेत. निवडणुकीची जी सगळी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया चुकीची असल्याचा आरोप करत वोट चोर गद्दी छोड ही खरं तर टॅगलाईन घेत काँग्रेसनं सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र बोलावलेलं आहे आणि चौदा तारखेच्या त्या महारॅलीमध्ये उद्धव ठाकरे यांनी सहभागी व्हावं हे निमंत्रण देण्यासाठी देखील दिग्विजय सिंग हे आज मातोश्रीवर आलेले होते. या महारॅलीमध्ये ममता बॅनर्जी, स्टॅलिन असतील, तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव या सगळ्यांना खरं तर निमंत्रण देण्यात आले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी देखील इंडिया आघाडीचा एक भाग म्हणून त्या रॅलीत सहभागी व्हावं असं दिग्विजय सिंग निमंत्रण घेऊन मातोश्रीवर गेलेले होते. गेल्या वर्षी देखील ज्यावेळेला संसदेचं अधिवेशन सुरू होतं त्यावेळेला उद्धव ठाकरे हे दिल्लीमध्ये गेलेले होते. यंदा ते जातात का हे बघणं बघणं महत्त्वाचं आहे, कारण चौदा तारखेलाच महाराष्ट्राच्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे त्या दिवशी उद्धव ठाकरे जाण्याची शक्यता सध्या तरी दिसते, कारण इंडिया आघाडीतल्या सगळ्या नेत्यांची जर भेट झाली तर किंवा काँग्रेस हायकमांडची जर भेट झाली तर नक्कीच उद्धव ठाकरे यांचा हा दौरा अतिशय महत्व महत्त्वपूर्ण म्हणावा लागेल, कारण लगेच पंधरा किंवा सोळा तारखेला मुंबई महापालिका स पालिकेसह राज्यातल्या निवडणुकांची महापालिकेच्या निवडणुकांची घोषणा होऊ शकते.
नक्कीच संदीप, आता नेमकी या सगळ्या संदर्भामध्ये आणखी काय माहिती समोर येणार ते पाहणं महत्त्वाचं असेल.
त्यामुळे.
धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.